Good morning, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. आज आहे फादर्स डे, आज संडे. सगळ्या फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. बघू आता आजचा आमचा फादर्स डे हा कसा साजरा केला जातो. बघू आता मुली काय केले तर बरं होईल, पाहू तर. आता मी निघाले, माझ्या लेकीकडे निघाले. आता जाऊन येते थोड्या वेळ. आज केले होते हे डोसा, चटणी, बटाट्याची भाजी, सांबार, हे सगळं केलेलं होतं आज. आता म्हणले तू नुसतं आता भात टाक, सांबार आहे, चटणी आहे, भाजी पण आहे. आमच्या सासूबाई कसं झोपलेत, नाश्ता करून आमच्या सासूबाई मस्तपैकी झोपलेल्या आहेत. आता मी काय करते, भात टाकते. नुसतं भात टाकूया म्हटलं, कारण का सांबार आहे तर भात सांबार खाता येईल. आता जरी नाश्ता केला तरी भूक लागतच असते दुपारच्या टायमाला बरोबर. त्याच्यामुळे आता मी भात टाकते. कुकर लावला आहे मी, भांडे घासलेत मगाशी, आता नंतर नावते. हे बघा कुकर लावून ठेवला आहे, आता शिट्टी होईल. शिट्ट्या झाल्या की मग मी माझ्या लेकीकडे जाऊन येते, एक चक्कर मारून येते. गाढ झोपलेत अगदी. किती TV पण मी बंद केला, TV चालू होता. छान ते गाढ झोपलेले आहेत आमच्या सासूबाई नाश्ता केल्यामुळे. आज संडे, जरा बाहेर जाऊन चाललो आहेत आम्ही एक चक्कर मारायला. थोडी काही बाहेरची कामं आहे ती बाहेरची कामं करून घेतोय.
मध्येच उभी केली गाडी.
हा ते मध्ये हे इथे चार हे आहेत ना रस्ते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम ट्रॅफिक.
आता आम्ही गजानन महाराजांना चाललो निघालो. आज संडे असल्यामुळे म्हटलं चला महाराजांचं दर्शन पण होईल म्हणून निघालोत. आलंच आहे मंदिर आता जवळ बघा.
जुई चांगली असते.
हा ना, आलं महाराजांचं, गजानन महाराजांचं मंदिर आलं. करूनच लावावं लागतं ना. आलं महाराजांचं. हे बघा, गजानन महाराजांच्या मंदिरात प्रवेश केला. दुपारची वेळ होती, 12, 11:30 12ची, त्याच्यामुळे मंदिरात ना काही गर्दी नव्हती. शांत मस्तपैकी दर्शन झालं बघा. आतल्या गाभाऱ्यात बसून मनसोक्त दर्शन घेतलं मी आज. शांतता, त्यामुळे खूपच छान वाटलं आज, मला प्रसन्न वाटलं. महाराजांच्या असं मूर्तीकडे पाहत बसावं असं वाटलं, खूपच छान. छोट्या मुलीकडे जायची तयारी चालू आहे. आज संडे आहे, फादर्स डे आहे. चला म्हणलं जरा जाऊया आपण छोट्या मुलीकडे, एक चक्कर मारूया. हे पण तयार झालेत, आता मी तयार झालेली आहे. टिकली कुठे ठेवली माझी? टिकली लावायची राहिली आहे, टिकली लावते. पर्समध्ये टिकली काढते आता.
अरे चला, टिकली लावली आता मी, चष्मा पण घातलेला आहे.
अगं कुणाची न्यायची ते बघा पटकन सांग.
झाले, रेडी झाले आता मी. चला आता भेटूया आता माझ्या लेकीच्या घरीच आपण.
आजी काय करते? आजी काय करते? चला चला चला.
विलांश रेडी झालेला आहे. आम्ही विरांशला घेऊन चाललेलो आहोत.
ताई ताईला
येते अजून ती, थांबा ना.
शुभलाईला आम्ही नाही पाहिला, विला शुभलाईला आम्ही नाही पाहिला, विला शुभलाईला आम्ही नाही पाहिला, विला शुभलाईला आम्ही नाही
आली मम्मा आली.
आम्ही नाही पाहिला.
पाहिला.
आम्ही निघालो आता छोटीकडे
कसं उभा
म्हणजे
आमच्या.
लागेल?
गोदूला गोदूला गोदूला.
आचो आचो करायचं, आचो आचो आचो.
पिवशी माझी पडली का खाली?
आजी पडली खाली,
पिवशी पिवशी पिशवी.
आजी खाली पडली.
हो हो, भयंकर ऊन आहे आज.
बरोबर 5:10ला निघालो.
हो हो, तो लवकर उठला ना, मला वाटलं उठायचं, पप्पा म्हणले नाही उठला तर तसंच नाही.
4:30ला उठलाय तो.
हां
मांडीवर पण माऊ आणि माऊचं चित्र आहे.
हो का?
प्लेन पॅन्ट आणि मनी माऊचं चित्र आहे.
चला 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 चला
पण नेमकं ते आणि त्याला रोज एक शर्ट पॅन्ट घालणार आहे, आता ते सगळे लूज.
ते वापरून टाकते.
हो किती.
मनुली, चला आता आपण चाललो आता छोटूकडे, आपल्या छोटूकडे.
आजी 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 काय म्हणते? आजी काय म्हणते? कुठे चाललो आपण? कुठे चाललो? कुठे चाललो?
आपण कुठे चाललो?
माऊकल.
माऊकडे, आपल्या माऊकडे. आता आपण बसलो आता लिफ्टमध्ये, लिफ्टमध्ये आहोत, लिफ्टमध्ये.
कसं करत?
बाय.
नाही, तिथंच आहे.
उस ट्रस्ट की कंपनी ने मेरी सारी इन्फॉर्मेशन कंफर्म करके रजिस्टर कर दी है।
<laughs>
1 करोड़ का जैकपॉट ट्रांसफर जल्दी हमें भेजेंगे।
कोण आहे? माऊ आहे, माऊ, माऊ आहे, माऊ.
एक मिनट, एक मिनट।
अरे माऊ.
ए नाही घ्यायची रे विराज.
बड्डेला, त्याच्या बड्डेला आपण.
बर्थडेला
हां पिलू, तुझ्या बड्डेला काय द्यायचं?
बटाटे कांदे कांदे बटाटे द्यायचे.
कांदे बटाटे देऊ बाई. बा विलांश कसं करतो गो बाई तुझ्या.
दे मला दे. Thank you.
ए लाडोबा, ए लाडोबा, लावायचं डब्याला हात नाही लावायचा. ये इकडे चल. माऊच्या डब्याचे, ही माऊच्या डब्यात, माऊच्या डब्याला हात नाही लावायचा, डब्याला हात नाही लावायचा माऊच्या.
त्याला पण एक टाक, तुम्हाला काही समजलं? काय झालं?
टी शर्ट एवढे वरती काय घालून?
माऊ मनोडी ते बघ, ते बघ, ते आबा काय करेल ते बघ. बाई आबा, लाईट गेली, लाईट गेली. वा, ते आबा कुठे चालले बघ.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
आबा कुठे चालला? इकडे ये, हे इकडे इकडे मनू आहे बघ, हे इकडे इकडे तिकडे गेले आबा, तिकडे गेले ते ते. हळू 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 हळू, दाराच्या इथे बघ, दार तो तिथं समोर बघ, समोर आबा दिसले का आबा? हळू हळू आहेत का आबा बघ. ए थांब थांब, आबा कुठे गेले? थांब थांब थांब
कुठे कुठे विलास, कुठे विलास, कुठे विलास, कुठे?
थांब, पाय पाय तुझं.
बघ त्याला घाई किती बघ बाहेर यायची.
हो ना,
कुठे विलास, कुठे विलास, कुठे?
छान छान केक आणलाय बघ आबांसाठी. Happy Father's Day, happy Father's Day.
अगं तो त्याच्यावर कॅन्डल होती ती.
आहे आहे त्याच्यातच आहे. माझ्याकडे आहे ना हे नाईफ नाईफ Knife knife.
तुला माहिती होतं का हे? हो का? मला नव्हतं माहिती.
कॅन्डल काढले?
तुम्हाला कसं माहित असेल? तुम्ही फादर आहेत.
ओ राजा, ओ ओ रे सोनली.
कॅन्डल कुठे? विनायक.
हे विनायक आणि प्रतीक.
अरे बापरे, अरे बापरे, कसलं भारी सेलिब्रेशन केलं रे.
बस रे तू.
अरे बस ना.
तू पण फादर.
फादर आहे,
दोघं मिळून कट करा.
तुम्ही फादरच आहे, बस.
फादर आहे म्हणून.
ह्याची किती घाई ते खायचं त्याला.
Happy birthday
मनोली
कोणाचा birthday?
to you,
Happy birthday.
to you. Happy Father's Day to papa आणि विनू पप्पा. Happy Father's Day to you. चला करा कट हे.
फादर आहे सगळ्यांचा.
हे पण उद्या झालं का?
असू दे ते काडीपिटी पाहिजे.
असू दे ते.
हा.
हे काय हे? दे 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 दे
दे.
हे बघ बघ काय करतात बघ बरं आता ते.
दे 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 दे.
ए बघ, आवन पण काप
फॅन बंद कर काय केलं ना.
केला मी.
केला का?
हे धर, डॅडा सोबत आणि आबा सोबत कट करा.
काप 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 लवकर, चल फुकर फुकर
खूप तू थोडं जवळ घे.
हा थांब थांब.
हळू
फुकर फुकर
फू करायच्या.
हा करा फुंका.
फुकर बाळा.
दे फुका.
1 2 3 फुंका.
1 2 3.
Happy Father's
Happy Father's Day.
Thank you, thank you.
day.
जरा दोघ जण कट करा.
कर कट.
जरा कट कट कर
करा करा,
अरे तू
कट.
दोघं मिळून कट करा.
चला सगळे कट करू.
तो पडायचा ना केक.
<laughs> हे.
ए ए.
थांबा, मी कट करते, थांबा.
थांब आता कट करते आता मम्मा.
कापायचं बाजूला ठेवा, आधी खायला द्या.
हा, त्याला खायला द्या.
हा थांबा, ते
तेच काढ ना, तेच करते काढ.
हे देऊ का?
हा.
दोघांना देते ना. हा, ते दे. त्याला नको देऊ ग पप्पा.
आधी त्याचं उद्घाटन करू दे ना.
अरे राहू दे.
जाऊ दे तो.
अगं मला थोडा देते.
घ्या ना.
थोडं द्या.
आता चहा पिला ना, त्यामुळे ते गोड आहे तोंडात सगळं.
ती म्हणून मला म्हणत होती चहा करू की नको.
असं मला काहीच माहित नाही.
छान आहे, छान.
तर अजून काम काढून देते.
अरे बा,
थांब.
मला दे.
म्हणून तू खातो आता.
भयानक चॉकलेट आहे, गोड गोड आहे.
हो का?
हे कुठे ठेवलं?
बापरे,
हा, मग कचऱ्यात टाकून देऊ.
ये ये ये.
किती चिकट आहे.
हो, ते खूप गोड आहे.
हा, जास्त चिकट जास्त.
घे आई.
हम्म.
तोंड बघ कसं.
चला, मस्त वातावरण झालेलं आहे.
तिकडनं बस ग.
इकडून बसते मी. मस्त वातावरण झालेलं आहे आता. चला, आता निघालो आम्ही.
चाइल्ड लॉक करून टाका.
माऊ दिसते का?
ए चले.
ते लावलंच नाही का अजून?
ते ओपन करून ठेवलं मी तर काय जायलाच जात
चला, बाय बाय. माऊ
नाही ग, वरती आहे का ते?
माऊ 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 गेली.
दिसली ना?
वरती येते.
आहे ना टेकडी बघ,
हा, इकडे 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 राईटला.
अरे बघ आधी.
हा, बघितलं मागे मामा.
मस्त टेकडी आहे बापरे.
हळू घ्या, हळू.
इथं चांग हेच आहे, पर्यटन क्षेत्र सकत झालंय.
पर्यटन नाही अगं, इथं ट्रेकिंगला येतात रोज सकाळ संध्याकाळी
हो ना,
बघ ना कसलं व्ह्यू आहे विनायक.
ना इथं गर्दी असते.
मस्त आहे.
म्हणून बसलेत लोक वरती.
मला तर वाटतं आम्ही इतके.
आता भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.